इंद्रायणीचं पसायदान. दिनांक 31 ऑगस्ट. मृत्युंजय. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. मृत्युंजय. जय नावाच्या इतिहासातली दैदिप्यमान औदार्याची अलौकिक चैतन्यगाथा. कवचकुंडलाचं दान मागणाऱ्या अगतिक ममतेची कारुण्यव्यथा. सूर्याखालच्या भेसूर कृष्णविवरांना प्रकाशाच्या आत्मभानाचं दान देणाऱ्या सूर्यकिरणाची तेजस्वी गाथा. सगळं जग उजळणाऱ्या प्रकाश सूर्याचा स्वतःच्या अंधारानं माखलेला माथा. नियतीच्या हातात सापडून नको तिथं पडलेली सूर्याची पापी किरणं. स्वतःच शिकार झालेली कावरी बावरी हरणं. औरस पाण्याला अनौरस ठरवणाऱ्या नियतीचं पडणारं वाकडं पाऊल. हरवलेल्या वात्सल्यानं घेतलेली दुधाची गतानुगतिक चाहूल. चुकलेल्या दुधाला वात्सल्याची उगाच पडणारी भूल. चितेसारखी घरातच पेटलेली चूल. न भरवलेल्या वात्सल्यानं मागितलेलं वात्सल्याच्या परतफेडीचं दान. कवचकुंडलाच्या नाभीनं ठेवलेली तोडलेल्या नाळेची जाण. स्वतःच्या वात्सल्याचा तुकडा भिरकावणाऱ्या मातेचे कंठाशी येणारे प्राण. तरीही माताच ही त्या तुकड्यांना सदैव जपलेली जाण. मृत्युंजय. आयाळ कापलेल्या सिंहाची करुण साम्राज्य वेदना. ह्या वेदनेतून उद्घोषित होणारी आसमंताचा थरकाप उडवणारी गंभीर गर्जना. पिसारा छाटलेल्या सैरभैर मयुराचं वेदनाधुंद नर्तन. त्या वेदनाधुंद नर्तनानं भरून आलेलं जखमी आभाळ. या जखमी आभाळातून जबरदस्तीनं तोडून नेलेल्या ढगातून ओघळणारा जखमी पावसाचा दुखरा पिसारा. पंख उद्ध्वस्त केलेल्या पक्षीराज गरुडाची उत्तुंग झेप. या झेपेत आत्ममग्न होत असलेली खिन्न आकाशनक्षी. या खिन्न आकाशनक्षीला सांभाळताना दुखावलेला अनंत. अनंताच्या वेदनेचा कधीही न होणारा अंत. पाय कापलेल्या राजहंसाचा विलोभनीय पदन्यास. ह्या पदन्यासाच्या अमिट खुणा स्वतःच्या काळजावर गोंदून घेण्यासाठी आतुर होत असलेली ओलावलेली माती. फूल ओरबडून घेतलेल्या सुगंधाचं मनस्वी फुलणं. ह्या फुलण्यातून उमटणारं जुन्या जखमांचं तेच दरवळणं. उद्ध्वस्त केलेल्या पाकळीनं स्वतःतली तीच कोमल पाकळी जपणं. खुडलेल्या कळीनं देठाची ख्यालीखुशाली विचारणं. तार तोडलेल्या वीणेनं छेडलेल्या शाश्वताच्या वेदनेचं संगीत. या संगीताची स्पंदनं हिरावून घेणाऱ्या क्रूर नियतीला आव्हान देणारं दिव्यगीत.
मृत्युंजय. रक्ताच्या नात्यापेक्षाही श्रेष्ठ ठरलेलं मानलेलं नातं, जमिनीशी निष्ठा जपत त्याच घरासाठी घरघरणारं जातं. सुईच्या अग्रावर मावेल एवढ्या जमिनीवर सुद्धा पेटलेलं युद्ध, सुईच्या अग्राचीही न सापडण्यासाठी हरवलेली शुद्ध, विजयाच्या प्राक्तनावर अट्टहासानं नोंदला गेलेला पराजय, त्या पराजयाला पराभूत करणाऱ्या औदार्याचा मनस्वी विजय. महाभारताच्या मनोभूमीत रुतून बसलेलं अजिंक्य रथचक्र, धर्माच्या अधर्मात फसलेलं गतिचक्र. मृत्युंजय. अनंताच्या आकाशाच्या उदरात शिरणाऱ्या देवालयांच्या सोनेरी शिखरांच्या अप्रतिम प्रतिमांची शिवाजी सावंतांनी मांडलेली प्रासादिक आरास. 31 ऑगस्ट 1940 ते 18 सप्टेंबर 2002 ह्या सणावळीत कस्तुरी मृगाच्या चपळाईनं शब्दधुंद झालेलं शिवाजी सावंत नावाच्या साहित्य छाव्याचं युगंधर मृत्युंजय युग.